कलमा पडून इथे बळजबरी लग्न लावलं गेलेलं आहे दुकानाच्या वरती नेऊन. गलत करूंगा गलत करेगा.
किसको शादी करना है?
कैसे फसाया, कैसे फसाया, गलत करेगा तू. जावेद नावाच्या ज्याच्या नावावर इथे अग्रीमेंट झालेला आहे, त्यांनी या ठिकाणी एका मुलीला कलमा पडायला भाग पाडलंय. बळजबरीने दुकानाच्या वरती नेऊन वरती नेऊन तिला कलमा पडायला लावलाय आणि तिचं धर्म परिवर्तन करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. kothrud मधलं अर्श नावाचं जे युनिसेक्स सलून आहे ते बंद करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. हे बघा, हे प्रिमायसेस आहे वरचं. या प्रिमायसेस मध्ये त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याकडनं कलमा पडून घेतला गेला आणि तिने कलमा पडून घेतला हे कुणालाही बाहेर सांगू नये म्हणून तिला एक लाख रुपयाची लाच देण्यात आली, परंतु ते तिने पैसे स्वीकारायला नकार दिला होता. त्यामुळे तिला मानसिक टॉर्चर केलं गेलेलं आहे. जावेद नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं ह्या सलून मध्ये अग्रीमेंट आहे, ते तात्काळ बंद व्हावं. त्यांनी इथून डायरेक्ट त्याचा काढता पाय घेऊन जिथून आलाय तिथे निघून जावं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.